मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपण इतरांवरती खूप प्रेम करतो. इतरांवर आपले प्रेम असावे आणि इतरांवर खूप प्रेम करावे अशी आपली इच्छा असते आणि तसेसुद्धा आपण करत असतो. आपले घरातील मंडळी, आपल्या घरातील मुले, इतर मित्रमंडळी, समाजातील व्यक्ती, या सर्व व्यक्तीवर आपण प्रेमच करत असतो आणि सतत असाच विचार करत असतो की आपण खूप प्रेम यांच्यावरती दाखवायला पाहिजे, करायला पाहिजे, आपण यांच्याबद्दल आपुलकी दाखवायला पाहिजे, आपण यांच्यावर जीव लावायला पाहिजे, आपला यांच्यावर जिव्हाळा असायला पाहिजे, म्हणजेच आपले नाते खूप चांगल्या पद्धतीने घडून येईल असे अपेक्षित आपण करत असतो. पण यामध्ये एक गोष्ट आपण विसरून नक्की जात असतो. जसे इतरांवरती आपण प्रेम करायला लागतो, प्रेम असावे असे आपल्याला वाटत असते, मात्र त्या तुलनेमध्ये आपण आपल्यावर प्रेम करण्यामध्ये कमी पडत असतो. पण मित्रांनो, लक्षात घेतले पाहिजे, जेव्हा आपण आपल्यावरती प्रेम करणार, आपण आपल्याला आवडू लागणार, तर नक्कीच इतर व्यक्तीसुद्धा त्याच पद्धतीने आपल्यावरती प्रेम करणार. जोपर्यंत आपण आपल्यावरती प्रेम करणार नाही, आपल्या बाबतीत प्रेम दाखवणार नाही, तोपर्यंत इतर व्यक्तीसुद्धा आपल्यावरती प्रेम करणार नाही. म्हणून सर्वप्रथम स्वतःवरती आपले जास्तीत जास्त प्रेम असणे खूप महत्त्वाचे आहे. तेव्हाच खूप चांगले तरंग स्वतःबाबतीत आपल्याला वाटतील आणि इतरांवर सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने आपण प्रेम करू शकू. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.